हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी उठलो आणि आंघोळी वगैरे झाली माझी आणि रायांची आंघोळ झाली आणि सह्याद्रीचे बाबा उशिरा उठल्यामुळे घर वगैरे झाडायचं राहिलं होतं, त्यामुळे घर आता झाडून घेतलं आहे. आज खूप कामं आहेत. रायांशला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, कारण रायांशच्या मानेवरती गाठ आलेली आहे. ती कशाची गाठ आहे ते काहीच कळत नाही. 8 दिवस झाले औषध गोळ्या दिल्या पण ती काही कमी होत नाही. इथे सह्याद्री आणि रायांश बसले होते. रायांशची तर आंघोळ झाली होती, पण सह्याद्रीची आंघोळ राहिली होती, त्यामुळे मॅडमचं चाललं होतं काम खेळण्याचं, निवांत होतं सगळं. पण रायांश आज काय माहिती कसा काय लवकर उठला माझ्यासोबतच. मग काय इथे म्हटलं आता चहा बनवावा, सगळेच उठलेत तर. पण रायांशला इथे चहा नव्हता प्यायचा, आज त्याला ज्यूस प्यायचं होतं. तो सांगत होता की मला ज्यूस बनव. मग त्याला ॲपल, बनानाची आणि ड्रायफ्रूट टाकून ज्यूस बनवले. त्याची रेसिपी मी पुढे तुम्हाला दाखवते. तोपर्यंत इकडे चहा ठेवून घेते. चहा पिल्याच्या नंतरच आपल्याला बाकीचे सगळं कामं सुचतात. म्हटलं रायांशला थोडं थांबतो, मी चहा पिते, नंतर तुला आणि दीदीला एकदाच ज्यूस बनवून देते. त्यामुळे तो बसला होता आणि इकडे मी चहा ठेवत होते. रायांशचे बाबा आंघोळ करायला गेले होते. कसं आहे ना, पहिलं सुरुवाती उठलं ना, चहा पिला की मग सर्व कामं अशी फटाफट होतात, नाहीतर मूडच नसतो. इथे सर्व मी फ्रूट कापून घेतले, जास्त काही नव्हतं, ॲपल आणि बनानाच होता. मग नंतर ड्रायफ्रूट वगैरे काढून घेतले आणि चहा घेतला. मग माझा रायांशच्या बाबाला अजून वेळ होता आंघोळ करून येण्यासाठी, म्हटलं आपण आधीच घेऊन टाकावं चहा. मग इकडं मग ॲपलची ज्यूस करण्यासाठी तयारी केली. बघा रायांश कसा मध्ये मध्ये करतो. बनाना टाकला, ॲपल टाकले, नंतर न थोडंसं काय बोलतात पिस्ता, काजू, बदाम आणि अंजीर, खजूर हे सगळं टाकलं. रायांशला खूप आवडतो हा ज्यूस पिण्यासाठी आणि आजकाल सह्याद्री पण पिते. आणि हे ज्यूस करण्यासाठी बघा त्यांची धडपड किती असते. दोघंही मला मदत करत असतात. त्यांना मिक्सर लावलं ना, त्या मिक्सरला पकडण्यासाठी सह्याद्रीला तर फार आवडतं, त्यामुळे ती मी मिक्सर लावायला लागले ना की ती माझ्यापाशी येऊन बसत असते आणि त्या मिक्सरमध्ये जे काय पदार्थ काढत असेल त्याला ती हात लावायचा असतं. इकडे मग मी दूध टाकलं, नंतर ना हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर ना मिक्सरला लावले. रायांश बघा जोपर्यंत ते ज्यूस बनणार नाही तोपर्यंत तो तिथून उठणार नाही. त्याला सकाळी सकाळी उठलं की चहा किंवा ज्यूस किंवा दूध असं पिण्यासाठी लागतं ना. आज तर त्यांनी आंघोळ केली होती, आंघोळ झाली की त्याला जेवायला वगैरे असं लागतं. त्याची ही एक सवय खूप छान आहे. उठला, चहा पिला की आंघोळ, आंघोळ केला की लगेचच त्याला जेवण. त्याला एवढी सवय खूप छान लागलेली आहे. इकडे सह्याद्री काय उद्योग करत होती बघा, त्यामुळे तो रायांश तिला थांबवायला गेला होता.
पण आमच्या मॅडम काय थांबत नाहीत. मस्ती म्हणजे मस्ती. सकाळ तिला तिचा वेळ असतो, हे काम काढ, ते काम काढ. आता मिक्सर लागलं ना, पळत येते बघा आणि मिक्सरला धरण्याचा प्रयत्न करत असते. ते बघा आलीच आणि बघा आता ती म्हणते मला पण धरायचं मिक्सर दे बोलते, ज्यूस झालं तर दे, अजून तर ज्यूस व्हायचं होतं. ते बघा किती मदत करू लागतात पोरं मला. आणि यांच्यामुळं कसा वेळ निघून जातो ना कामात, खरंच कळत नाही. खूप अशी बाकीचे कामं ना खूप राहून जातात, पण ह्यांच्यामध्ये ह्यांचं खाणं पिणं आणि हे सगळं ह्यांच्यातच वेळ निघून जातो, बाकी कशातच वेळ मिळत नाही मला. खूप दिवस झालं मशीनवर बसायचं आहे मला, शिलाई मशीनवर थोडेफार कपडे आहेत ते स्टिच करायचे आहेत, पण काय करणार, मला वेळच भेटत नाही. उठते पण खूप उशिरा मी, आणि कारण रात्री सह्याद्री खूप जागवते, ती मध्ये मध्ये उठतच असते, त्यामुळं झोप होत नाही आणि सकाळीच खूप छान झोप लागत असते. रायांशला विचारत होते गोड लागतंय का, तर ते म्हणता हा. मग इथं थोडंफार रायांशच्या बाबाला ज्यूस ठेवला होता. त्यांना तर खूप वेळ लागतो, आंघोळ वगैरे ब्रश सगळं एकदाच करतात, त्यामुळे त्यांचा तर आम्ही कधीच एकत्र चहा पित नाही, कारण ते प्रत्येक वेळेस मागे असतात. इकडे माझी आंघोळ वगैरे झालीच होती, तयारी केली, कारण रायांशला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. बघा इकडे आता तयारी झाली आहे माझी, मी चालले. आणि ते सह्याद्रीचं काय तरी मध्येच चाललं होतं की तिला पाणी प्यायचं होतं. मला कळतच नव्हतं तिला काय पाहिजे. ती नेहमी सांगते पाणी पाहिजे म्हणून, पण ती मला फक्त ते बघा हात धरते आणि चल म्हणते. मग म्हटलं पाणी प्यायचं का, तर हा म्हणते. मग म्हटलं तिला चल पाणी देते तुला. मग पाणी वगैरे पिलो आणि इकडे निघालो हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर बघा रायांश कसा बसतोय. रिसेप्शनवर गेलो, नंबर लावला, वजन वगैरे करायचं होतं त्याचं, मग वेट केलं. रायांश इथं आला की तो स्वतःहून वेट करत असतो. वेट केलं त्याचं, नंबर तिसरा नंबर होता, त्यामुळे थोडा वेळ थांबायला लागलं. नंतर सह्याद्री आली, सह्याद्रीचं वजन केलं. आणि हॉस्पिटलमध्येच काय कुठेच ते शांत बसत नसतात, त्यांच्या मागे मागेच राहावं लागतं मला. हे बघा इथे रायांशला गाठ आलेली आहे, तेच दाखवत होते मी. कशाची आले काय माहिती, डॉक्टर तर म्हणतायत बघू आपण 8 दिवस, पण 8 दिवसाच्या वर झाले अजून, अजून किती दिवस बघायचं ना. त्यामुळं डॉक्टरांनी चेक केलं रायांशला, ते म्हटले अजून कमी नाही झाली त्याची. तर म्हटलं कमी नाही झाली, आणि ते म्हटले वाढली आहे का, म्हटलं वाढली पण नाही आणि कमी पण नाही झाली, पण काय प्रॉब्लेम, दुखतंय का मला? त्याला दाबल्यानंतर ती दुखतीच आहे गाठ, पण असं तो म्हणत नाही कधी की मला दुखते वगैरे. ती अचानकच गाठ आली एवढी मोठी आणि काय करावं काही कळत नाही.
डॉक्टर म्हटले एक सेकंड ओपिनियन घ्या एका मॅडमकडे, संध्याकाळी 6च्या नंतर न जावं म्हटले. मग त्या मॅडमकडे संध्याकाळी परत एकदा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. ते म्हणले जर ती मेजर गाठ असेल तर काढावी लागेल, नसेल तर काही हरकत नाही, आपण बघू काय कधी कमी होते, पण एकदा जा तुम्ही दुसऱ्या मॅडमकडे. मग काय त्यांचा ॲड्रेस वगैरे त्यांनी दिला आणि म्हटले संध्याकाळी जावा 6:30च्या नंतर त्या मॅडम असतात. मग घरी आल्यानंतर ना काय करणार आता, एक दीड वाजला होता, कारण मग म्हणलं मसाले भात लावला आणि थोडेसे पापड तळले. रायांशच्या बाबांना बाहेर काम आलं त्यामुळं मग ते बाहेर गेले आणि इकडे मी आणि रायांश जेवत होतो. सह्याद्री मॅडम बसल्या होत्या बेडवर, त्या कधी आमच्याजवळ बसत नाही, तर ती त्याच्या बाबासारखीच आहे, एकत्र बसून कधीच नाही, तिला तिचं वेगळंच पाहिजे असतं. मी आणि रायांशने मग जेवण केलं आणि अचानक ठरलं सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे बघून म्हटलं चला पोरांना पण आपण पण राधाकृष्ण बनवूया. मग रायांशला आणि सह्याद्रीला फटाफट राधाकृष्ण बनवलं. सह्याद्रीच्या बाबांना हे सरप्राईजच होतं, कारण बनवायचं हे काय असं डोक्यात नव्हतं, अचानक मूड आला आणि बनवून टाकले. आणि सह्याद्रीची झोपीचा पण वेळ होता, म्हटलं ती करते करू देते का नाही काय माहिती, पण खूप छान सह्याद्री एन्जॉय केला तिने फुगड्या वगैरे. रायांश म्हणजे बहीण भावांना राधाकृष्ण बनवलं मी, पण काय नाही होत, ते सध्या लहान आहेत, ते फुगडी वगैरे खेळत होते, खूप छान वाटलं. पण असं वाटायचं ना मी बनवलं नाही, राधाकृष्ण बनवलं नाही. मागच्या वर्षीचेच फोटोज होते, तर मागच्या वर्षी बनवलं होतं त्यांना मी. हे बघा माझी छोटीशी राधा आणि कृष्ण कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओवर बघत असाल नवीन कोणी तरी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्रायबर माझे खूप वाढलेले आहेत. हे बघा आता त्याच्यानंतर ना हे काम असतं ते कोण करणार, मलाच करावं लागणार, दुसरं कोण करणार आहे. हे बघा आमचं साहेब लगेचच मोडून टाकतात सगळा मेकअप केलेला. तयारी करू देतात हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे मॅडम आल्या झोपीला, मग 1-2 तास दोघंही झोपले सह्याद्री आणि रायांश. आणि मग आता जायचं होतं आम्हाला संध्याकाळी 6 वाजता, पण आम्ही कॉल केल्याच्या नंतर म्हटले की 7:30 वाजता नंबर आहे तुमचा, 7:30 वाजता या. म्हटलं तोपर्यंत अजून वेळ आहे. मग चहा वगैरे झाला, सह्याद्रीच्या बाबांनी या दोघांनाही तयार केलं. तोपर्यंत म्हटलं मी काय करणार, म्हणलं भाकरी तेवढ्या करून गेलो होतो आम्ही, कारण म्हटलं यायला उशीर होईल म्हणून मग 4 भाकरी टाकून घेतल्या होत्या मी छोट्या छोट्या. आणि आल्यानंतर म्हटलं पटकन एखादी भाजी टाकता येईल, किती वेळ लागेल काय माहिती. मग आम्ही निघालो रायांशला घेऊन, काय म्हणतात डॉक्टर काय माहिती, मुलांना बरं नसलं की प्रत्येक वेळेस त्यांचंच टेन्शन येतं. म्हटलं सह्याद्रीला इथे तिच्या मोठ्या मम्मीकडे सोडलं, कारण वेळ लागेल किंवा नवीन हॉस्पिटल होतं तिथं दोघा दोघांना घेऊन जायला, आणि ती बसणार पण नाही ना, फिरत असते रोजचं डे. म्हणजे जिथे आम्ही नेहमी जातो त्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर काय वाटत नाही, ओळखीचे असतात सगळे. म्हणलं हॉस्पिटल कसं आहे काय माहिती, त्यामुळे तिला त्यांच्यापाशी सोडलं मोठ्या मम्मीपाशी, ती कानापाशी.
मग इथे आम्ही आलो. हे शहर कोणी ओळखत असेल, शहर तर कोणी पण ओळखणारच, पण हा एरिया ओळखतं का कोणी, नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे आसपास कोण राहत असेल तर नक्की कमेंट करा. नंतर आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. रायांशला म्हणत होते, मॅडम तुला आता चेक करणार, तुला इंजेक्शन देणार. तो बघा कसं म्हणतो, तो म्हणतो इथे पण लागलं आहे मला. मी म्हटलं तुला जो काय त्रास होतो ना तो मॅडमला सांगायचा, म्हटलं दुखतं असेल तर सांग, कुठे लागलेलं ते सगळं सांग, म्हटलं मॅडम नीट करतील तुझं. तो मला म्हणत होता ठीक आहे मी सगळं सांगतो, हे बघ मला इथे पण लागले. नंबर खूप वेळ होता, नंबर माझ्यापुढे एकच जण होतं पेशंट, पण त्या मॅडम खूप वेळ त्यांच्याशी गप्पा मारत होत्या. काय काय करतं गप्पा तर नसतील मारत, पण खूप वेळ घेतला त्यांनी. चेक वगैरे करून आलो आम्ही बाहेर. आमच्या रायांशला घ्यायचा होता गणपती बाप्पा. आता त्याला कसं सांगणार बाप्पा असंच नाही येणार बाळा, त्यांना खूप छान मानापानाने घेऊन यावं लागतं घरी. पण तो ऐकायला काय तयारच नाही. त्याच्या बाबाला म्हणतोय की गणपती बाप्पाच घ्या, घरीच घ्या, आत्ताच घ्या. त्याचा मूड ऑफ झाला होता. म्हटलं चल बाळा आपण नक्की त्यांना छोटंसं घर बांधावं लागतं, म्हटलं त्यांचं डेकोरेशन करायचं लागतं, तेव्हा ते कुठे येतात म्हटलं आपल्या घरी, असं नाही येत. आपल्याला आणायचं आहे म्हटलं, आपण तू दीदी आपण आणू. कसा तरी तयार केलं त्याला, म्हटलं आपण दीदीला आणू, तर आपल्यासोबत दीदी नाही आहे ना. मग म्हटलं चल बाळा आपण दीदीला घेऊन येऊ, नंतर आपण गणपती बाप्पाला नेऊ. कसा बसा बसला तो गाडीवर, निघालो मग आम्ही घरी. रायांशला सोनोग्राफी करायला सांगितले, बघू आता काय होते. उद्या सोनोग्राफी करून मग सांगेल तुम्हाला. ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.